नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सहाय्यक कृषी अधिकारी कृषीसेवक परीक्षा विद्यापीठ भरती जी आहे तर त्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी या परीक्षेबाबत आपण आज डिस्कशन करणार आहोत. तर ह्या ही जी काही परीक्षा आहे तर ह्या परीक्षेमध्ये जो काही सिलेबस असणार आहे, फायनली प्रॉपर सिलेबसची जे काय तुम्हाला तुम्ही यूट्यूबवर सर्च करता तर तुम्हाला फायनली प्रॉपर सिलेबस कुठेच भेटत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही फायनली सिलेबस असणार आहे तर तो सिलेबस आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर जे काही बेस्ट क्लासेस आहेत तर त्याबाबत आपण डिस्कशन करणार आहोत आणि जे काही नोट्स सोर्स आहेत, बेस्ट नोट्स असतील तर त्या नोट्स कुठून घ्यायच्या, कुठे भेटतील आपल्याला प्रॉपर नोट्स, तर तेही आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया क्लासेसबद्दल. तर जे काही सगळ्यात बेस्ट क्लासेस आहे तर माझ्या दृष्टिकोनातून rahuri Agri academy हा जो काही महाराष्ट्राचा प्लॅटफॉर्म आहे, sandip bhusari sir याचे जे काही डायरेक्टर आहेत, तर माझ्या मते जे काही प्रॉपर नोट्स सोर्ससाठी किंवा प्रॉपर कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तुमच्या तुम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी किंवा विद्यापीठ भरतीसाठी तुम्हाला rahuri Agri academy platform हा माझ्याकडून तुम्हाला सजेस्ट करेल. याची फी ही तुम्हाला लिमिटेड आहे, बाकीच्या क्लासवानी पंधरा ते वीस हजार याची फीज नाही आहे, लिमिटेड फीज आहे. फीज फक्त तीन हजार रुपये आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन पुस्तके, तुम्ही जर लवकर एनरोल केले पाचशेच्या आधी, जे काही पाचशे कॅन्डिडेट प्लस जर झाले तर तुम्हाला पुस्तके भेटणार नाही. तुम्ही पाचशेच्या आधी जर एनरोल केले तर तुम्हाला दोन पुस्तके फ्री भेटणार आहे प्रॉपर नोटचे. त्याचबरोबर एकदम जे काही एक्सपिरियन्स टीचर्स आहेत तर ते पाहूया आपण. तर जे काही rahuri Agri academy आहे तर कृषीसेवक किंवा कृषी विद्यापीठ भरतीची परिपूर्ण बॅच आहे. तर यांच्याकडे मराठी आणि इंग्लिश दोनही सब्जेक्ट, दोन्ही लँग्वेजमध्ये त्यांच्याकडे बॅच अवेलेबल आहे. तर जे sandip bhusari आहे तर ते ॲग्रोनॉमी आणि सॉइल सायन्स तुम्हाला शिकवणार आहे. ते स्वतः पी एच डी ॲग्रोनॉमी झालेले आहेत. त्याचबरोबर तुमचं जे काही इकॉनॉमिक्स आहे तर ते तुम्हाला योगेश निकम सर शिकवणार आहे, P H D in economics. त्याचबरोबर P H D S doctor Tushar Bhosale. म्हणजे तुमचे जे काही स्टाफ आहे, जे काही तुम्हाला लेक्चर्स घेणार आहेत तर ते तुमचे अतिशय हायली एज्युकेटेड स्टाफ आहेत. त्याचबरोबर तुमचे इतर विषयसुद्धा होणार आहेत, तुमचे मॅथमॅटिक्स, रिझनिंग, त्याचबरोबर तुमचं इंग्लिश ग्रामर, तुमचं पॉलिटिकल सायन्स, तर हे सारे विषय तुमच्या याच्यामध्ये कव्हर केले जाणार आहे. त्याचबरोबर जे काही ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर कंटेंटचे तुम्हाला दोन पुस्तके मोफत भेटणार आहे. पी डी एफ्स तुम्हाला किंवा पी पी टी नोट्ससुद्धा तुम्हाला भेटणार आहे, ऑब्जेक्टिव्ह भेटणार आहे. त्याचबरोबर टेक्स्ट सिरीजसुद्धा तुम्हाला काय असणार आहे, फ्री असणार आहे. तर तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर जे काही अधिक माहितीसाठी नंबर दिलेला आहे तर तो नंबर इथे आहे किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुला सु-, तुम्हाला जो काही नंबर आहे तर तो तुम्हाला भेटून जाईल.
त्यानंतर मराठी माध्यमसुद्धा अवेलेबल आहे. मराठी माध्यमसाठी सुद्धा शिक्षक आहेत वेगवेगळे, जे की तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवतील आणि तुमच्याकडे जर पैसे नसतील तर इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर सर्वप्रथम जो काही पेपर आहे आपला, तर तो सामान्य ज्ञान आपला वीस प्रश्न येणार आहेत, बुद्धिमत्ताचे वीस प्रश्न येणार आहेत, मराठीचे वीस प्रश्न आणि इंग्रजीचे वीस प्रश्न येणार आहेत आणि त्याचबरोबर जे काही ॲग्रिकल्चर आहे तर त्याचे साठ प्रश्न येणार आहेत. टोटल क्वेश्चन असणार आहे एकशे चाळीस, टोटल मार्क असणार आहे दोनशे आणि आपल्याला जो काही टाइम असणार आहे तर तो दोन तासाचा टाइम असणार आहे. तर सर्व सर्वप्रथम आपण जो काही सॉइल सायन्स आहे सिलेबस पाहूया. नक्की प्रॉपर सिलेबस तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवरती भेटणार आहे या पी डी एफमधून, जे की आपण संदीप सरांनी आपल्याला जी पी डी एफ दिलेली आहे तर त्यामधून तुम्हाला प्रॉपर सिलेबस भेटण्यासाठी मदत होईल. सर्वप्रथम inherent or natural properties of the soil, natural and physical properties of the soil, chemical properties of the soil. सॉइलमधून तुम्हाला हे पाहायचे आहेत. त्याचबरोबर biological properties of the soil, जे काय बायोलॉजिकल प्रॉपर्टी आहेत सॉइलच्या तर त्या तुम्हाला कव्हर करायच्या आहेत. त्यानंतर types and importance of the soil water, जे काय टाइप्स आहेत आणि इम्पॉर्टन्स आहेत सॉइल वॉटरचे ते तुम्हाला कव्हर करायचे आहेत. त्यानंतर टिलेज, टिलेज नंतर सॉइल टेस्टिंगचे इम्पॉर्टन्स अँड ऑब्जेक्टिव्ह, त्यानंतर soil management, soil erosion, causes of erosion, types and damage due to erosion, methods to control erosion. त्यानंतर method of soil and water conservation management practices, mechanical method, land reclamation and conservation method, management techniques, mechanical measure, land reclamation and conservation related government scheme, हे पॉईंट सुद्धा तुम्हाला काय करायचे आहेत, कव्हर करायचे आहेत. त्यानंतर ऑर्गॅनिक फर्टिलायझर, त्याचे टाइप्स, प्रॉपर्टी, मेथड, त्यानंतर compost preparation techniques and bio fertilizer सुद्धा कव्हर करायचे आहे. त्यानंतर types of mechanical fertilizer and their uses, efficient use of fertilizer, त्याचबरोबर various application of efficient fertilizer uses, integrated use of the organic fertilizer, chemical fertilizer and green manures, precaution and applying fertilizer. त्यानंतर management of the dryland areas, त्याच्यामध्ये role of wasteland, watershed in dryland farming such as the catch the run, rain where it's fall, relationship between soil and irrigation, हा एक पॉईंट तुम्हाला कव्हर करायचा आहे की सॉइल आणि इरिगेशनमध्ये कोणकोणते रिलेशनशिप आहेत. त्याच्यामध्ये मेथड ऑफ इरिगेशन असेल, sprinkler, drip irrigation, bio irrigation methods. त्यानंतर जे काही क्रॉप मॅनेजमेंट आहे तर क्रॉप मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला क्ला क्रॉपचं management, classification of the crop, climate and season, त्यानंतर seed characteristics of good seed, essential requirement for seed production, essential factor of the crop growth, कोणकोणते फॅक्टर्स क्रॉप ग्रोथसाठी इसेन्शियल आहेत, सॉइल, वॉटर अँड क्लायमेट. त्यानंतर cereal crops, leguminous crop, oil seed crop, green manuring crop. त्यानंतर general principle of disease and pest control, biological pest disease control, integrated pest and disease control, Study of insecticide and fungicide, त्याचबरोबर storage, pest in food grains and their control, seed production, standardization of techniques, isolation, hybridization program and stage of the seed production. त्यानंतर crop improvement and allied agriculture एंटरप्राइजेसमध्ये different cropping systems तुम्हाला पाहायचे आहेत. त्याच्यामध्ये क्रॉप वॉटर मॅनेजमेंट, त्यानंतर mushroom farming, introduction to sericulture production, त्यानंतर हॉर्टिकल्चरमध्ये climatic zone of the Maharashtra, जे काही ॲग्रो क्लायमॅटिक झोन्स आहेत महाराष्ट्राचे नऊ, ते तुम्हाला पाहायचे. त्यानंतर essential factor for successful fruit orchard establishment. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे fruit orchard planting and management. त्याच्यामध्ये method of irrigation and fertilization पाहायचे, importance of organic manures in fruit production planning, method of intercultivation and water management, त्याचबरोबर weed control, bearing regulation method, Mrig, Hanuman and Ambebahar, purpose and method of pruning and training, flower retention habit and influencing factors, weather, chemical and stages, fruit drop, thinning, maturity, identification of the harvest stage, grading, packing, transport and marketing system. त्याचबरोबर management of the dryland fruit orchard, cultivation of important temperate and tropical fruit and fruit trees in Maharashtra, pest and disease management in food crop, fruit crops, information on government horticulture scheme, nursery management पाहायचे आहेत. त्याचबरोबर importance and selection of the mother plant, mother plant कसं सिलेक्ट केलं पाहिजे. त्याचबरोबर importance of the green house and polyhouse in modern agriculture, त्याचे टाईप्स, साईज अँड कन्स्ट्रक्शन पाहायचे आहेत. त्यानंतर हॉर्टिकल्चरमध्ये व्हेजिटेबल अँड फ्लॉवर प्रोडक्शनमध्ये क्लासिफिकेशन ऑफ the vegetables, त्याचबरोबर cultivation of the major vegetable, जे काही लिफी व्हेजिटेबल्स असतील, फ्रूट व्हेजिटेबल असतील, वाईन टाईप्स व्हेजिटेबल असतील, लेग्युमिनस व्हेजिटेबल्स असतील, रूट व्हेजिटेबल असतील किंवा tuberose vegetable, cabbage type vegetable and perennial vegetable असतील, त्याचे तुम्हाला कल्टिवेशन पाहायचे आहेत. त्यानंतर फ्लोरिकल्चरमध्ये इम्पॉर्टन्स अँड स्कोप पाहायचे आहेत कल्टिवेशनचे, special aspect of varieties used in flower production, floriculture in greenhouse selection and preparation of the flower for exhibition, method of propagation in flower crops, cultivation of the important flowering plants and various method of the preserving fruits and vegetables पाहायचे. त्यानंतर एक्सटेन्शनमध्ये तुम्हाला basic principle of extension, personal contact, farm and home visit, telephone discussion, personal discussion, त्याचबरोबर office visit, group contact, meeting, demonstration, educational tours and group discussion. तिसरा आहे mass contact, farmer gathering, agricultural day exhibitions, radio, televisions, meeting, त्यानंतर written literatures, leaflets, circular, booklets, poster, chart, graphs, news, sample photographs. त्यानंतर पाचवा पॉईंट्स ऑडिओ व्हिज्युअल एड्स, रे त्याच्यामध्ये tel radio, television, tape recorder, motion picture, slide show, video.
Plays, folk folk dramas, devotional song etcetera. त्यानंतर कम्युनिकेशनमध्ये structure, components, uses, information presentation, modes of information delivery. त्यानंतर एक्सटेन्शन वर्करमध्ये तुम्हाला टाईप्स अँड क्वालिटी पाहायचे आहेत. प्रोग्राम प्लॅनिंगमध्ये प्रिन्सिपल, स्टेप्स अँड बेनिफिट्स पाहायचे आहेत आणि डेव्हलपमेंट स्कीममध्ये तुम्हाला information, objective, beneficiaries, administrations, advantage, disadvantage पाहायचे आहेत. त्यानंतर इम्पॉर्टन्स ॲग्रिकल्चर लॉ पाहायचे आहेत, Seed Act, Fertilizer Control Orders, Insecticide Act, Pesticides Act, Farmer Bondage and Liberation Act तुम्हाला पाहायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला फायनान्शियल मॅनेजमेंट ॲग्रिकल्चर बिझनेस म्हणजे तुमच्या इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला importance of financial management in agriculture पाहायचं आहे, role of credit supply in agriculture business, त्यानंतर इन्स्टिट्यूशन प्रोव्हाइडिंग ॲग्रिकल्चरल क्रेडिट्स. चौथा टॉपिक आहे तुमचा ॲग्रिकल्चरल लोन प्रपोजल. पाचवा आहे ॲग्रिकल्चरल बिझनेस अनालिसिस. त्यानंतर ॲग्रिकल्चर मार्केटिंगमध्ये मार्केटिंग ऑफ ॲग्रिकल्चर प्रोड्यूस, त्याच्यामध्ये trades and importance, types of agriculture markets, agencies and institution involve in agriculture markets आणि problems in sale of agriculture produce. हे तुम्हाला एवढे पॉईंट्स तुम्हाला काय करायचे आहेत, कव्हर करायचे आहेत. यासाठी तुम्हाला जो काही प्रॉपर नोट्स आहे तर तो आपल्या राहुरी कृषी ॲग्री rahuri Agri academy जे काय बॅच आहे तर त्या बॅचमध्ये तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला फ्रीमध्ये दोन पुस्तकं भेटणार आहेत ॲग्रिकल्चरची. त्याचबरोबर तुम्हाला नोट्ससुद्धा आपल्याकडून भेटणार आहे. आणि माझ्या दृष्टिकोनातून ही एकमेव बॅच आहे की त्यांचे जे काही नोट्स आहेत तर एकदम प्रॉपर नोट्स त्यांनी बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर अधिक माहितीसाठी सत्तर अठ्ठावीस सत्तावीस एकोणसत्तर एकोणसत्तर किंवा आठशे एकाहत्तर बहात्तर एक्क्याऐंशी सात हा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर त्यावर तुम्ही कॉल करून तुम्ही काय करू शकता, अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.